नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपण पाहताय डी एस न्यूज. आज आपण आलेलो आहोत संगमनेर नगर परिषदेचं जे निवडणूक सुरू आहे, जी चुरशीची लढत सुरू आहे, त्याचा आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि या विशेष भागामध्ये आपण बोलणार आहोत संगमनेर निवडणुकीबद्दल. एक अशी निवडणूक जी बदलाची चाहूल आहे, स्पर्धा तीव्र आहे आणि अपेक्षा ज्या आहेत नागरिकांच्या शिखरावर पोहोचलेल्या आहेत. आणि या बदला बदलाच्या केंद्रस्थानी जे नाव आहे ते असं एक जे चर्चेत नाव आहे ते म्हणजे मैथिलीजी तांबे, ज्या आता स संगमनेर सेवा समितीच्या वतीने या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करताय आणि त्या आपण थेट आढावा घेतलेला आहे. ज्या ठिकाणी त्या प्रचार करतायत त्या ठिकाणीच आपण अ, पोहोचलेलो आहोत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जाऊया मैथिलीजींकडे, ज्या ठिकाणी त्या प्रचार करत आहेत त्या ठिकाणीच आपण त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. डी एस न्यूजमध्ये खूप खूप स्व- स्वागत ताई. थोडासा प्रचारामधून आपण थोडासा वेळ काढूयात. मला सांगा, आपण घरोघरी जाऊन प्रचार करताय, काय वाटतं, लोकांच्या प्रतिक्रिया कशा मिळतात आपल्याला?
खूप छान प्रतिक्रिया आहे. लोकांचा प्रेम खूप भरभरून आहे आमच्या परिवारावर आणि आमच्या पूर्ण टीमवर खूप भरभरून प्रेम आहे.
आता गे- खूप दिवसांपासून तुमचा प्रचार, लोकांनी नक्की कशा काय काय लोकांनी तुम्हाला काय काय समस्या काय सांगितल्या प्रचारादरम्यान काय?
कसं आहे, सगळे बेसिक जे नेसेसिटीज आहेत लोकांचे ते सर्वजण ते सगळे पूर्ण झालेले आहेत. पण आता चार वर्षापासून प्रशासन असल्यामुळे थोडेसे दुर्लक्ष झालेलं आहे स्वच्छतेकडे किंवा आता दहा चार वर्षापासून रस्त्यांचं काहीच कामं नाही झालेले आहेत. आमच्या जेव्हा सत्ता होती तेव्हा सगळे निर्णय झालेले होते, सगळे निधी आले होते, पण नेहमी हे चार वर्षापासून कुणी नसल्यामुळे तिथं नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही आहे, म्हणून थोडेफार कामं अडखळलेत. आता आम्ही निवडून आल्यावर नक्कीच हे कामं मार्गी लावू.
अच्छा, आपण पाहताय तुम्ही अ, प्रचारासोबत सिंह हे जे तुमचं निशाणी आहे ते सोबत घेऊन फिरताय, म्हणजे एक सिंह जी निशाणी आहे एक म्हणजे एक निर्धार, काय निर्धार काय केलेला आहे नक्की तुम्ही?
आम्ही ह्या पक्षामध्ये सगळे वेगळे विचाराचे लोक एकत्र आलेलो आहोत आणि सगळे एकत्र येऊन चांगलंच काम करणार आहोत. आमचा जो संगमनेर टू पॉईंट ओ जो जाहीरनामा आहे तो उद्या तर बाहेर तो जाहीर होईलच, पण त्याच्या निमित्ताने आम्ही असं विचार करतो की आम्ही खूप चांगलं काम केलेलं पण आहे आणि पुढे जाऊन चांगलं काम करणारच आहोत.
नक्कीच आपण पाहताय जी अ, सिंह जी निशाणी घेऊन फिरताय आपण सोबत, म्हणजे एक प्रकारची आपण एक शेरणी म्हणून लोकांच्या घरोघरी प्रचारासाठी जाताय. काय ही स्टाईल कशी वाटते लोकांना, म्हणजे काय वेगळं काय वाटतंय?
नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा सगळ्यात पहिला चिन्ह ज्यामध्ये अपक्ष उभं होते ते सिंहच होतं, तर आमच्यासाठी सिंह हा चिन्ह खूपच लकी आहे आणि आमचे सगळेच माता भगिनी किंवा आमचे सगळे युवक हे शेरच्या भूमिकेतच काम करतात.
नक्कीच. आणि निवडून आल्यानंतर तुम्ही एक प्रचारानंतर किंवा निवडून आल्यानंतर काय तुमचे तीन कामं जे प्राधान्यक्रम तुम्ही द्याल अशी कुठली आहेत?
आम्ही पहिलं तर जे कामं जे अडखळलेत ते पहिली मार्गी लावू आणि त्याच्यानंतर जसं आमचा जाहीरनामा जाहीर होईल त्याच्यातनं आम्ही प्रायोरिटी वाईज सगळे कामं चालू करू.
पण मग आता नगराध्यक्षपदाची जी पंधरा वर्ष जी आहे ती तांबे परिवारानेच सांभाळलेली आहे जबाबदारी, तुमच्या सासूबाईच होत्या, मात्र आता तुमच्यावर एक का विश्वास ठेवावा लोकांना, काय वाटतं? म्हणजे
हा परिवाराची परंपरा आहे, काम करायची, लोकांची सेवा करायची आमच्याकडे परंपरा आहे. आणि तुम्ही जेव्हा सगळ्या लोकांकडनं जर जेव्हा तुम्ही विचाराल की संगमनेर कसं होतं आणि कसं आहे, तर ते नक्कीच सांगतील की ह्या परिवाराने खूप काम केलं आहे आणि आमच्यासोबत आमचे सगळे जे नगरसेवक आहेत, ते टीम आहे, त्यांनी पण भरपूर काम केलेलं आहे.
नक्कीच. दुर्गाताई तांबे ज्या तुमच्या सासूबाई आहेत, तुम्ही दोघींनी अर्ज सादर केलेला होता, मात्र दुर्गाताईंनी अर्ज मागे घेतला, म्हणजे सा सुनेसाठी सासू मैदानात उतरली आहे का, असं काही काय म्हणजे नेमकी काय होतं?
आम्ही दोघीही एकच आहोत. आम्ही दोघींनीही फॉर्म भरलेला होता, पण मम्मींचा फॉर्म आम्ही माघार घेतला. पण त्यांचं असं होतं की यावेळेस तू कर, तुझ्या पाठीशी मी आहे, असं ते म्हटलं मला.
म्हणजे सुनेसाठी सा सासू मैदानात उतरली, मात्र एक सासूकडनं तुम्ही कुठला वारसा घ्याल किंवा एक काय कुठला गुण घ्याल त्यांच्यातला?
सेवा भाव करे करायची लोकांची.
अच्छा, नक्कीच. सेवाभाव करायचा ही एक समर्पक भावना घेऊन ताई प्रचाराला उतरलेल्या आहेत आणि या संगमनेर समितीचा विकास करण्यासाठी त्या उतरलेल्या आहेत. मात्र ताई, तुमच्या समोर जी आहे ती अटीतटीची लढाई आहे, तुमच्या समोर सुवर्णा खताळ आहेत, काय वाटतं तुम्हाला की समोरची पार्टी तितकीच बरोबरीची आहे असं लोकांचं देखील म्हणणं आहे?
हां, आमचं काम सगळ्यांनी पाहिलेलं आहे, आम्ही काम केलेलं आहे आणि आम्ही काम करत राहू आणि कमाल करत राहू.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. आपण आता इतक्यातच मैथिलीजी तांबे यांच्याशी बातचीत केलेली आहे. त्यांच्या सर्व गोष्टी नक्की काय व्हिजन असणार आहे, टू पॉईंट टू ज्यांचं जे व्हिजन आहे, जे विकासाचं मॉड्यूल मॉड्यूल आहे ते काय ठरवलेलं आहे ते सर्व काही त्यांनी स्पष्ट केलं आणि उद्या जो जाहीरनामा येणार आहे त्यामध्ये सर्वच गोष्टी त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट होणार आहे. मात्र त्यांचा जो प्रचार पाहता संगमनेरमध्ये हवा कोणाची किंवा नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर समजतंय की संगमनेरमध्ये हवा ही तांबेंचीच दिसतीये. मात्र तरी देखील येणारा जो काळ आहे चार ते पाच दिवसांचा, त्या चार ते पाच दिवसानंतरच हे सर्व चित्र स्पष्ट होणार आहे की नक्की संगमनेरमध्ये हवा कोणाची होती, जे निशाणी होती त्यांची सिंहाची गर्जना होणार का, हे सर्व काही चित्र येत्या तीन तारखेला स्पष्ट होणार आहे. D S news twenty four साठी अश्विनी पुरी, संगमनेर. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.